जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यासह नंदुरबार तालुक्यातील रनाळासह आदी भागात मागील महिन्यात झालेल्या वादळी पावसाळामुळे रनाळे गावातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळणेबाबत नंदुरबार जिल्हाधिकारी शेती यांना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी निवेदन दिले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील परिसरात मागील 15 ऑक्टोबर 2025 रोजी अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्याने नंदुरबार जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले होते की, वादळी पावसामुळे झालेले नुकसान पंचनामे करण्यात यावेत. त्यानुसार 27 ऑक्टोबर 2025 रोजी तलाठी व कृषी सहाय्यक यांनी पंचनाम्यांना सुरुवात केली, परंतु मागील महिन्यातील वादळामुळे जे नुकसान झाले होते, त्याच्या पंचनाम्यासाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी त्यांचे पीक हे पंचनामे होणार आहेत, म्हणून सदर शेतकऱ्यांनी तसेच राहू दिले होते, परंतु मागील 4-5 दिवसापासून रनाळे परिसरात अतिमुसळधार पावसामुळे होते नव्हते ते पीकही वाया गेले व तसा पंचनामा तलाठी व कृषी सहाय्यक यांनी केला आहे. तरी मागील महिन्यात झालेल्या नुकसानाची भरपाई व आता झालेल्या नुकसानाची भरपाई नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळावी अशी मागणी करण्यात आली होती. तसेच मागील महिन्यात झालेल्या नुकसानाचे काही शेतकऱ्यांना सरकारमार्फत अतिशय क्रूर अशी चेष्टा शेतकरी बांधवांची केली आहे. लाखोचे नुकसान असताना काही शेतकऱ्यांना 5950 रुपये किंवा 6010 रुपये अशी रक्कम सरकारकडून बँक खात्यात जमा झालेली आहे. तरी शासनाच्या अशा तुटपुंजी रक्कममुळे शेतकऱ्याची जी चेष्टा सरकारने केली आहे, तिचा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी जाहीर निषेध केला आहे व ती रक्कम सदर शेतकरी शासनाकडे सरकार जमा करणार आहे. तरी सदर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना या नुकसानाची भरघोस मदत मिळावी अशी मागणी नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर नुकसानग्रस्त शेतकरी बबलू कदमबांडे, नारायण पाटील, राकेश चौधरी, उमेश आव्हाड, मेघराज चौधरी, अशोक आव्हाड, भरत चौधरी, रवींद्र उगले, निलेश आव्हाड, दीपक काकडे, सुनील काकडे, गजेंद्र चौधरी, वामन पाटील, पंकज भोई, मनोहर भोई, देवराम भोई आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एवढं म्हणजे त्यांना पालकमंत्र्यांनी फोन केल्यावर सुद्धा ते येत नाही, म्हणजे त्यांना कुठल्या गोष्टी.
तुम्हाला मी रनाळे जाण्यास कधी गेले? मग मी तुम्हाला सांगितलं होतं मला रिपोर्ट द्या रनाळ्याला. तर की आम्ही कोणीच नाही आला आमच्या गावामध्ये. त्यांची जी पण मागणी आहे, तुम्ही गेले, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आलेच नाही. मग ते म्हणतात आम्ही जाऊन आलो.
अहो काय 10 तारखेला आत्ता आलेले, सप्टेंबरचं नुकसान झालं, आत्ता आले.
नाही, आता त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही मागचे पंचनामे द्या, मला रिपोर्ट द्या जरा यावर फक्त.
त्यांचं म्हणणं आहे की जुने पंचनामे त्यांचे झाले नाही आहे आणि त्यामुळे आता त्यांना जे मिळायला पाहिजे होतं कॉम्पन्सेशन ते नाही मिळालं.
बरं का, त्यानंतर त्यांनी आले, फक्त एक नॉमिनल फोटो काढला, म्हणजे सर्वे चालू होतं. मग काही ठिकाणी फिरले, 27/10ला फिरले, नुकसान 22/9चं नुकसान होतं सर, बरोबर. आणि त्यानंतर तुमचं आणि तहसील डिपार्टमेंटच्या तुमच्या दोघांचं एकमेकात हे नाही, तालमेल नाही आहे, कारण की तुमच्या डिपार्टमेंटकडून वेगळी माहिती मिळते आम्हाला आणि महसूल डिपार्टमेंटकडून आम्हाला वेगळी माहिती पडते. आता 6,000 नुकसान भरपाई आज तुम्हाला कसं भेटतात? तुमचे कृषी अधिकारी म्हणतात मी जरी 30% 33% दाखवले तर तुम्हाला 18,000 भेटतील म्हणे, हे असं तुमचे कृषी अधिकारी म्हणतात.
सप्टेंबर महिन्यात जो वादळी पाऊस झाला होता त्यामध्ये रनाळा गावातील काही शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यासाठी आम्ही वारंवार आपल्या मार्फत जिल्हाधिकारी साहेबांमार्फत आम्ही विनंती केली होती की आम्हाला आमचे सध्या पंचनामे व्हावे, परंतु जिल्हा कृषी अधिकारी साहेब यांनी मोठ्या काही त्याच्यावर लक्ष दिलं नाही व त्याचा परिणाम असा झाला की आता हा जो 2, 4, 5, 6 दिवसापासून रनाळा आपला परिसरात पाऊस चालू आहे, त्यामुळे आम्ही पंचनाम्यासाठी जे पीक राहू दिलं होतं तो पीक आता पूर्ण या पावसामुळे नाबूद झालेले आहे व म्हणजे आता आम्हाला कुठल्याच प्रकारचे उत्पन्न येणार नाही. अक्षरशः पिकांनी कोंब काढले, तुम्ही बघू शकतात. एक साधे कापसाचे पीक आहे, बाजरीचे पीक आहे, कापसाचे पीक असो, मका, सगळ्यांनी कोंब काढलेले आहेत. हे फक्त जिल्हा कृषी अधिकारी साहेबांनी सिरियसली घेतल्यामुळं घेतलं नाही, त्यामुळे आमच्यावरती ही वेळ आली व काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती शासनाने 5,950, 6,010 रुपयाची काही ती तोडकी मदत गव्हर्नमेंटने दिलेली आहे. व एक टायमाला त्यांनी सांगितलं होतं की 17,000 रुपये हेक्टरी आम्ही देणार आहोत, सरसकट देणार आहोत. तसं फक्त गाजावाजा सरकारने केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या एक 6,000 रुपये देऊन त्यांनी कुरुचेष्टा शेतकऱ्यांची केली. पहिले सगळ्या शेतकऱ्यांच्या रनाळ्याच्या शेतकऱ्यांची आमची दिवाळी पूर्ण काळी झाली, कोणी आम्ही दिवाळी साजरी केली नाही व त्यानंतर ही जी मदत मिळाली अक्षरशः आम्ही चेष्टा केली का गव्हर्नमेंटने. तरी आमची आपणामार्फत विनंती की तुटपुंजी रक्कम आपण परत घ्यावी. जसं काही शेतकरी आम्ही सगळे पैसे काढून आम्ही ते सरकारला रिफंड, ही भीक आम्हाला नकोय, आम्ही राजे आहोत, शेतकरी राजा म्हणतात, तर शेतकरी राजा असाल, तुम्ही शेतकऱ्याला भीक देत असाल तर आम्ही भीक आम्हाला नकोय.